नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते त्याच्या बाबांनी निरूपाला आपला निर्णय सांगितलेला असता. तुझं घर आहे ना, मग तूच राहा. मी ठरवलेल्या मुलीबरोबर पंकजचं लग्न जर झालं नाही तर मी या घरात राहणार नाही. आता मात्र लगेच सत्याचे बाबा तिथून तडकाफडकी बाहेर निघालेले असतात. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हो असं काय करताय तुम्ही? मी फक्त सांगत होते, घरंदार पाहिलं पाहिजे ना. इकडे बघा, मुलगी एकुलती एक आहे, बिझनेसमॅन आहे, तिच्या घरचे सगळं काही चांगलं आहे, एक स्थळ नको ना हो. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा बोलतात, तू काहीही म्हण निरूपा, माझा निर्णय झालाय म्हणजे झालाय. तुम्हाला मान्य करायचं की नाही ते ठरवा आणि मला सांगा. असे म्हणून आता रागातच बाहेर निघून जातात. तर इकडे मीराने जेवणासाठी खूप छान अशी भाजी बनवलेली असते. तेव्हा सर्वजण जेवत असतात. राज बोलतो, ताई तुला भाजी खूप छान बनवता येते हा. तेव्हा लगेच आता मीरा बोलते, अरे तुझ्या आवडीची आहे ना म्हणूनच छान झाली ती. तेव्हा आता लगेच मधू म्हणते, राज तुझा शाळेचा पहिला दिवस कसा गेला रे? तेव्हा लगेच राज बोलतो, या भाजीवानीच एकदम छान. ते मीराच्या आईला मात्र सारखं सारखं त्याच्या बाबांचंच बोलणं आठवत असतं मीराच्या लग्नाविषयीचं. तेव्हा मीरा बोलते, अगं आई काय झालंय, कसला विचार करते, जेवण कर ना. तेव्हा मीराची आई म्हणते, काही नाही गं असंच. तेव्हा आता मीरा बोलते, ते काका काय बोलले, काय म्हणत होते सांग नाही. तेव्हा आता मीराची आई सांगू लागते, अगं तुझ्या लग्नाविषयी बोलत होते ते. तेव्हा मीरा म्हणते, काय का मागे लागले ते काका आपल्या? तेव्हा लगेच तिची आई बोलते, अगं खूप चांगले आहे ते, मागे लागलेत म्हणजे आपल्या दादांनी त्यांच्याकडून वचन घेतलंय तुझ्या लग्नाचं, त्यामुळे त्यांना पण त्याची चुटपुटी लागली ना, म्हणून एवढे प्रयत्न करायला ते. तेव्हा आता मीरा बोलते, हे बघ आई, तुला आपल्या घरची परिस्थिती माहिती आहे आणि मी आत्ता लग्न नाही करू शकत गं. मी लग्न करून जर या घरातून गेले तर या घराचं कसं होणार? तेव्हा आता मीराची आई म्हणत असते, अगं पण ते जे बोलतायत ना ते पण अगदी बरोबर आहे. त्यांनी आपल्या दादांना वचन दिलंय ना, मग ते पूर्ण करावं की लागेलच ना. तेव्हा आता मीरा म्हणते, त्यांनी जरी वचन दिलं असेल तरी मी आपल्या दादांना शब्द दिलाय की मी हे घर अगदी व्यवस्थितपणे सांभाळीन त्यांच्या पाठीवर नंतर, आणि मग मला पण माझा शब्द पाळायचा आहे ना. तर इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सत्या मस्त आपल्या रिक्षेला पाण्याने धुत असतो. त्यावेळेस आता त्याचा बाप तिथेच बसलेला असतो. तेव्हा सत्या आता जोक सांगून आपल्या बापाला हसवण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र त्याचे बाबा काही हसत नाही. तेव्हा सत्या बोलतो, बाप तू माझ्या जोकवरती हसला नाही, असं काय करतोयस रे? तेव्हा त्याचे बाबा बोलतात, तुला काय हसायला बळ जातंय, इथे मला खूप टेन्शन आले. मग आता लगेच सत्या बापाजवळ जाऊन बसतो आणि म्हणतो, बाप कसलं टेन्शन आलंय तुला? तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा सांगू लागतात, अरे त्या मीराचं लग्न मला आपल्या पंकजबरोबर लावायचं रे. तेव्हा आता लगेच सत्या म्हणतो, काय, त्या पोरीचं लग्न पंकजबरोबर? आता मात्र सत्या जोरजोरात हसू लागतो. तेव्हा आता लगेच त्याचे बाबा बोलतात, हसायला काय झालंय तुला, हसायला काय झालंय? तेव्हा लगेच सत्या बोलतो, त्या त्या बंटी बबलीला हे सगळं मान्य होईल? नाही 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 नाही, शक्यच नाही आहे. तेव्हा आता सत्याचे बाबा लगेच त्याचा कान पकडतात आणि जोरात ओढतात आणि म्हणतात, अरे बंटी बबली काय म्हणतो तिला?
अरे कधीतरी आई म्हणत जाय, त्या निरूपाला कधीतरी आई म्हणत जाय. तेव्हा तर लगेच सत्य म्हणतो, सोड बाप सोड, खरंच तू खूप रागात आहे, सोड, कान खूप दुखतोय रे, तुला माझी शपथ आहे. असे म्हणून आता सत्याचे बाबा त्याचा कान सोडतात आणि म्हणतात, काय बोलावं ना तुला याची अक्कलच नाही आहे. तेव्हा सत्य बोलतो, ए बाप तुला पण बबली म्हणावंसं वाटतं ना तिला कधी कधी. मग तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, गप रे, मी इथे एवढा रागात आहे, मला इथे एवढं टेन्शन आहे आणि तुला काय मजाक सुचतायत. तेव्हा आता सत्या बोलतो, बाप पण ती निरूपा आणि ब बबले ऐकणार आहे का? नाही ना ऐकणार. मग का मागे लागलाय तू त्यांच्या? जाऊ दे ना, तुला कशाला ती पोरगी आपली सून म्हणून हवी. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा बोलतात, अरे सत्या ती पोरगी सोनं आहे सोनं, खरंच जिथे जाईल तिथे ना घर उजळून टाकेन रे. आणि खरंच तिच्या बापाला मी शब्द दिलाय तो पण मला पूर्ण करायचा आहे. इथे निरूपा आणि बबड्याला मी हाताबाहेर जाऊ दिलं नाही, सांभाळलंय, पण आता त्या पोरीने होकार दिला पाहिजे रे, एवढं मात्र नक्की. तेव्हा त्या लगेच सत्या बोलतो, काय बबड्या आणि निरूपाने तुझं ऐकलं? तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, हो काल धाडस करून मी घरी हा विषय काढला आणि त्यांना तडकाफडकी सांगून आलोय, माझा निर्णय झालाय म्हणजे झालाय. त्यावर ते काही बोलले नाही, पण आता बघूया काय होतंय ते. तर इथे आता मीराची आई दिवसभराच्या सगळ्या कामाचा हिशोब लावत असते, कुठून किती पैसे आले काय सगळे वहीवरती टिपून ठेवत असते. त्याच वेळेस आता सत्याचे बाबा दरवाजात येतात आणि म्हणतात, ताई येऊ का? आता मात्र लगेच त्या काकांना इथे आलेलं पाहून मीराला तर खूपच टेन्शन येतं. तेव्हा मीरा मनाशीच म्हणते, हे काका आता का आले असतील? आता त्यांना काही सांगायचं आहे का माझ्या आईला? सरसाहेबांच्या घरचं तर काही सांगणार नाही ना? तेव्हा त्या लगेच मीराची आई बोलते, मीरा जा पाणी घेऊन ये. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा तिथे कॉटवरती बसतात. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा मीराच्या आईला म्हणू लागतात, काल खरं तर मला वेगळंच काहीतरी बोलायचं होतं, पण मी वेगळंच बोलून गेलो म्हणून आज आलो, खूप महत्त्वाचं बोलायचं आहे मला. तेव्हा लगेच मीराची आई बोलते, हो का, बोला ना मग, जा मीरा चहा टाक बरं त्यांना. तेव्हा ते बोलतात, ताई नको, चहा वगैरे नको. तेव्हा लगेच आता मीराची आई म्हणते, नाही मीरा चहा टाक. आता मीरा इथे चहा टाकत असते, तिचं सारखं लक्ष सत्याच्या बाबांकडे असतं, नेमकं काय बोलणार आहेत ते. तर इकडे आता पंकज सारिकाला भेटण्यासाठी आलेला असतो. आता मात्र सारिका म्हणते, पंकू आलास तू, खूप टेन्शनमध्ये दिसतोय. तेव्हा पंकज बोलतो, काय करणार गं, काय करू मी तूच सांग, बाबांनी माझं एका मुलीबरोबर लग्न ठरवलंय. मात्र सारिकाला धक्काच बसतो. तेव्हा सारिका बोलते, काय तुझं लग्न ठरवलंय आणि तू शांत बसला, तू माझ्याबद्दल काहीही बोलला नाही. खरं तर मीच चुकले, मीच तुझ्यावरती विश्वास ठेवायला नको होता पंकू, कारण मला माहिती होतं तू असाच माझा विश्वासघात करणार आहे, इथे मला खोटं बोलून तू फसवतोय. तेव्हा तर लगेच सारिका आतमध्ये रूममध्ये रागातच निघून जाते. तर पंकजही तिच्या पाठोपाठ आतमध्ये जातो. तर इकडे आता सत्याचे बाबा म्हणत असतात, खरंच तुमची मीरा खूप सोन्यासारखी पोर आहे आणि हो तिच्या दादांना मी जे वचन दिले ना त्याबद्दलच बोलायचं आहे. माझ्या घरात मा आम्ही दोघे नवरा बायको आणि मला तीन मुले आहेत, तिघेही मुलेच आहेत. एक पंकज, दुसरा सत्यजित आणि तिसरा रवी.
थोरले दोघेही इथेच असतात आणि धाकटा हा पुण्याला असतो. आमचं घरही खूप छान आहे. मस्त असं गुण्या गोविंदाने आम्ही त्या घरात राहतो. आणि माझा मुलगा मोठा पंकज तो खूप शिकला आहे. आता तो सूटबूट घालून मस्त ऑफिसात जात होता, पण आता त्याला स्वतःचा बिझनेस करायचा आहे. सगळी तयारी आहे बरं का. खूप पैसे कमवू शकतो, खूप हुशार आहे तो. असे आता पंकजविषयी सगळी माहिती सांगू लागतात. तेव्हा आता मीरा लगेच चहा घेऊन येते. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, माझ्या मोठ्या मुलासाठी पंकजसाठी तुमच्या मीराचा हात मागायला आलो मी. खरंच तुमची मुलगी मला सून म्हणून हवी आहे. आता मात्र मीराची आई लगेच बोलते, अहो दादा हे कसं शक्य आहे? तुमच्या घरच्यांना चालणार आहे का? आमचं घराणं कसं, तुमचं घराणं कसं, इथे आमचे खायचे पंचायत. सत्याचे बाबा बोलत, हो हो, त्यांना काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही या सगळ्याची काळजी करू नका, फक्त तुमचा होकार करा. त्याचवेळी मीरा बोलते, काका मी कितीदा सांगितलंय तुम्हाला, मला लग्नच नाही करायचे. अहो आमच्या घरची परिस्थिती तुम्हाला तर माहिती आहे ना, मी लग्न केल्यानंतर ह्या घरचं कसं होणार? त्यामुळे प्लीज काका मी या लग्नाला होकार नाही देऊ शकत. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा बोलतात, अगं मीरा असा विषय टाळू नको गं, तू विचार कर, या गोष्टीचा चांगला विचार कर. तर सारिका रूममध्ये जाऊन बॅगमध्ये आपले सर्व कपडे भरत असते. तर पंकज म्हणत असतो, सारा ऐक ना, ऐक ना प्लीज, माझं खरंच तुझ्यावरती खूप प्रेम आहे, तुझ्याशिवाय मी नाही जगू शकत गं, प्लीज मला असं सोडून जाऊ नको गं सारा. तेव्हा त्या सारिका लगेच तिचं नाटक सुरू करते आणि म्हणते, पंकज माझं पण तुझ्यावरती खरंच खूप प्रेम आहे आणि हो मला माहिती आहे तुला बिझनेस करायचा आहे, तुझं ते स्वप्न आहे. या मुलीबरोबर जर लग्न करून तुझं स्वप्न पूर्ण होणार असेल तर तू कर, लग्न कर त्या मुलीबरोबर, मी कायम तुझ्या आठवणीत अशीच राहील. आणि लगेच ती पंकजच्या मनात भरवते, तुझे बाबा त्या मुलीबरोबर लग्न करायला सांगतायत म्हटल्यानंतर तुला सगळे पैसे देतीलच ना, मग तू बिझनेस करू शकतो ना. तेव्हा आता पंकज लगेच म्हणतो, अरे बापरे, ही आयडिया कशी आली नाही माझ्या डोक्यात, म्हणजे या लग्नाच्या निमित्तावरून मी बाबांकडून सगळे पैसे उकळू शकतो आणि त्यानंतर सारा मग बंगला गाडी पाहिजे ते आपण घेऊ शकतो आणि मग आपण दोघेही लग्न करूया. तेव्हा सारा म्हणते खरंच? आता लगेच पंकज सारिकाला मिठी मारतो आणि म्हणतो खरंच, आता बघ मी काय करतो ते. तर इकडे सत्याचे बाबा मीराला म्हणत असतात, असा विषय डायरेक्ट बंद करू नको, तू विचार कर आणि मग मला सांग. तेव्हा आता लगेच ते दादांच्या फोटोचाही नमस्कार करतात आणि तिथून निघालेले असतात. तर मात्र मीराची आई मीराकडे बघू लागते. तेव्हा आता मधू बोलते, ताई हे काका खूप चांगले आहेत ना, मला पण यांचा स्वभाव खूप आवडतो, कदाचित यांचा मुलगाही खरंच असा असेल तर. तेव्हा मीरा आता तिच्यावरती ओरडते आणि म्हणते, मधू तू तुझ्या अभ्यासात लक्ष दे, दुसरीकडे अजिबात लक्ष देण्याची गरज नाही आहे, असे म्हणून आतमध्ये निघून जाते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मधूने आता मीराताईचे सत्य तिच्या आईला राजला सांगितलेले असते. सरसाहेबांच्या घरी आपली मीराताई धुणं भांड्याचं काम करते, बाळाची शी सू साफ करण्याचे काम करते. आता मात्र मीराच्या आईला खूपच वाईट वाटतं. आता मीराची आई हे सगळं ऐकल्यानंतर मीराच्या लग्नाचा होकार सत्याच्या बाबांना कळवणारच. तर इकडे आता सत्याच्या घरी पंकज आलेला असतो आणि पंकज म्हणतो, बाबा तुमची इच्छा आहे ना मी या मुलीबरोबर लग्न करावं ते? तेव्हा त्याचे बाबा बोलतात हो. तेव्हा निरूपा बोलते अरे पण, तेव्हा लगेच पंकज बोलतो हो ना, मग तुम्ही पी एफचे सगळे पैसे मला देऊन टाका, मी या मुलीबरोबर लगेच लग्न तयार करायला तयार आहे. आता मात्र लगेच निरूपा म्हणते काय? तेवढं सत्य येतो आणि म्हणते सगळे पैसे नाही, मलाही पैसे हवेत बाप. आता मात्र सत्य आणि पंकजमध्ये किती वाद होणार ते आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.